एका सर्कलवर उभे आहात. प्रत्येकाच्या समोर एक ॲक्शन वर्डचे कार्ड आहे. आता मी जेव्हा एक पोयम बोलेल तेव्हा तुम्ही गोल गोल धावायचं आहे. ओके. मध्येच स्टॉप केल्याच्या नंतर तुम्हीही थांबायचं आणि आपल्यासमोर ज्या ॲक्शन वर्डचं कार्ड आहे तो शब्द मोठ्याने वाचायचा आणि कृती करायची. अंडरस्टँड? ओके, सुरू करूया. Okay. There was a farmer had a dog. Bingo was his name. B I N G O. Stop. Hmm.
Put म्हणजे ठेवणे. स्विम म्हणजे पोहणे. रीड म्हणजे वाचणे. रन म्हणजे धावणे. वॉक म्हणजे चालणे. ईट म्हणजे खाणे. कट म्हणजे कापणे. ड्रिंक म्हणजे पिणे.
राईट राईट लिहिणे. वॉश म्हणजे धुणे.
Okay. B I N G O. B I N G O. B I N G O and Bingo was his name. Oh, stop.
Walk म्हणजे चालणे. ईट म्हणजे खाणे. कट म्हणजे कापणे. ड्रिंक म्हणजे पिणे. राईट म्हणजे लिहिणे.
Hmm.
वॉश म्हणजे धुणे. पुट म्हणजे उचलणे.
Oh no.
Oh no.
Put म्हणजे
पुट म्हणजे ठेवणे. स्विम स्विम म्हणजे पोहणे.
हम्म.
रीड म्हणजे वाचणे.
Roly poly, roly poly, up, up, up. Roly poly, roly poly, down, down, down. Roly poly, roly poly, up, up, up. Roly poly, roly poly, down, down, down. Stop. Read. Hmm.
Run म्हणजे धावणे.
Hmm.
वॉक वॉक म्हणजे चालणे.
ईट म्हणजे खाणे. कट म्हणजे कापणे. ड्रिंक म्हणजे पिणे. राईट म्हणजे लिहिणे. वॉश म्हणजे धुणे. पुट म्हणजे ठेवणे.
Hmm.
स्विम म्हणजे पोहणे. रीड म्हणजे वाचणे.
Hmm.